हे all, me Sonali, the Sonali lifestyle चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आणि आज घराचं शिफ्टिंगही झालं. जुन्या जे आम्ही रेंटमध्ये राहत होतो तिथून आम्ही आमच्या घरात शिफ्टही झालो आहे. शिफ्ट होऊन आम्हाला एक पूर्ण वीक झाला आहे आणि सोबतच सगळ्या पूजा वगैरे झाल्या. तर सगळ्या पूजा मी कवर केल्या आहे. वास्तुशांतीची पूजा कशी आम्ही शास्त्र पद्धती पूर्ण मी कसा गेटवे घेतला होता, नेमकं कशा प्रकारे मी आउटफिट बघितले, नेमकं पहिल्या दिवशी मी काय घातलं, दुसऱ्या दिवशी काय घातलं, हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि पूर्ण पूजा कशा पद्धतीने केली, 4 ते 5 ब्राह्मण होते, विशेष करून काशीवरून ज्यांनी स्वतः चांगलं शिक्षण घेऊन आलेले होते. पूर्ण त्याच्यामध्ये त्यांनी उच्च असं संस्कृतीवर त्यांनी त्यांचा चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं होतं त्यांच्या शास्त्र पद्धतीवर. तर असे नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि काशी असे इथून आलेले आपले ब्राह्मण होते. सो सुंदर अशा प्रकारे त्यांनी आम्हाला प्रत्येक मंत्राचा अर्थही समजून सांगितला की आपण नुसती पूजा करतो तर ती पूजा कशा प्रकारे करतो, काय करतो, त्या मंत्राचा अर्थ काय, कशासाठी केली जाते, ही नवचंडिकाची पूजा कशाची, वास्तूची पूजा कशासाठी, ग्रहांची पूजा कशासाठी, सत्यनारायणाची पूजा कशासाठी, का म्हणून आपण ही इतक्या वर्षानुवर्ष ते करत आहोत. सो या सगळ्या गोष्टी मी आजच्या ब्लॉगमध्ये कव्हर केल्या आहेत. तर नक्की आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच मला सांगा की कशी झाली आमची वास्तुशांतीची पूजा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला तर मग भेटूया आजच्या ब्लॉगसहित सुरुवात करूया. जे कोणी सबस्क्राईब नसेल केलं, जे फर्स्ट टाईम असेल त्यांनी नक्कीच ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर माझ्यासोबत.
वास्तुशांतीचा दिवस उडवला. ती तिथं गेल्यानंतर आम्हाला ज्या आम्ही जुन्या घरी राहत होतो तिथले देव तर घेऊन जायचेच होते. म्हणून तत्पूर्वी सकाळी सकाळी उठून आम्ही केली देवाची पूजा. आणि इतके वर्ष म्हणजे आम्हाला 4 वर्षाच्या वर ह्या रूमवर झाले. मुलांचं लहानपण, मुलांचा जन्म, त्यांचे बालपण, सुख दुःख या घरामध्येच ह्या देवांसोबतच आम्ही साजरे केले. सो इथून यांना यांची मिरवणूक काढणं गरजेचंच होतं. मग सकाळची देवपूजा करून त्यांना पूर्ण घरामध्ये त्यांची मिरवणूक काढली. त्याचा अर्थ असा की ह्या घरात आलेले जेवढे सुख आहे, जेवढे अशी पॉझिटिव्हिटी आहे, ते परमेश्वरासोबत आम्ही केलेले सुख दुःख जे काही आहे ते आम्ही सोबत सुखाचा आस्वाद घेऊन जात आहे. आणि इकडे म्हणजेच नवीन घरी ब्राह्मणांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने पूजा मांडायला सुरुवात केली. जवळपास ते आदल्या दिवशीच 12 वाजता रात्री आले होते, जेणेकरून त्यांना घराची सगळ्या वाईब म्हणजे कशा आहे, आग्नेय सगळं दिशा कशा आहे, म्हणून आदल्या दिवशी मुक्कामी येऊन त्यांनी सकाळी सकाळी पूजा मांडली. त्या दिवशी मी घातलं होतं मस्तपैकी नऊवारी, कारण की पहिल्या दिवशी होतं माझे हाताचे ठसे उमटणं, गृहप्रवेश आणि या सगळ्या पूजा होत्या.
त्यांनी पूजा इतकी सुंदर प्रकारे केली होती ना की खूप सुंदर असं वाटत होतं. सुरुवात झाली आणि पूजेला आम्ही सुरुवात केली. एकामागं एक त्यांच्या ज्या विधी होत्या त्याही चालू केल्या, त्यांचे मंत्रोच्चारही चालू केले. घरामध्ये जेवढ्या प्रकारच्या गोष्टी लागत होत्या त्या सगळ्या आणल्या होत्या, जेणेकरून पूजाला व्यवस्थितपणे व्यत्यय येणार नाही. आणि हाच तो मोमेंट होता जिथे घराची लक्ष्मी जी आहे म्हणजे मी, माझ्या हाताचे ठसे म्हणजेच घराच्या गृहलक्ष्मीचे उमटवले जाणार होते. पूजा नवचंडिक्याची इतकी सुंदर प्रकारे केली होती ना त्यांनी की मला असं वाटलंच नव्हतं की एवढी मोठी पूजा असते. पण स्वतःच्या घराची पूजा करताना वेगळाच अनुभव राहतो, जो मी पहिल्यांदा घेतला. आणि जवळपास आम्ही 8 वाजता बसलो होतो. आणि हा तो गेटअप आहे दुसऱ्या दिवशीचा. म्हणजे मी दुसऱ्या दिवशी मस्त पारंपरिक मराठमोळं काटापदराची साडी, नाकात नथ असं घातलं होतं.
मंगलद्रव्याणि समर्पयामि.
आणि दुसऱ्या दिवशीच्या पूजेलाही आम्ही सुरुवात केली.
प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि.
जवळपास 8 वाजता लागून आम्हाला 4 ते 5 पहिल्या दिवशी लागले आणि दुसऱ्या दिवशी भरपूर वेळ लागला, 4 वाजलेच.
क्षेत्रपालमण्डलदेवता पूजन. ॐ जो देवेभ्य आत्मपृथिव्यो देवानां पुरोहिताः पूर्वोजो देवेभ्यो जायै सततं नमः.
तर अशा प्रकारे त्यांच्या पूजा हे एकामागे एक एकामागे एक चालूच होत्या. तर आम्हाला एक एक पूजेसोबतच एक एक प्रत्येक केलेल्या गोष्टीचा ते अर्थही समजून सांगत होते की कशा प्रकारे पूजा केली जाते, नेमकं आपण ज्या शब्दांचा वापर करत आहोत त्यांचा मंत्राचा अर्थ कसा, कशासाठी आपण करतो.
नमः प्रकृत्यै भदरायै नियता प्रणता स्मदां. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि.
नुसतं उगं बोलायचं म्हणून बोलायचं त्याचा अर्थ नसतो.
पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि.
या मंत्रांमध्ये, या शास्त्रांमध्ये, या धर्मामध्ये, या संस्कारांमध्ये एवढी ताकद असते ना की याची वाईबच वेगळी बनून जाते.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि देवता सुमेधागृहानैमि मनसा मोदमानः आदित्यादि नवग्रहमण्डलदेवताभ्यो नमः.
आम्ही दोघंही IT engineer आहोत.
पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि.
आता तुम्ही म्हणत असाल की 23rd century चालू आहे आणि एवढं आपण जुन्या काळाचं मंत्रावर विश्वास करतो का?
प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि.
पण हे वास्तुपूजन होतं.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि देवताभ्यो नमः.
ज्याप्रमाणे घरातल्या देवाला आपण पूजतो, आईवडिलाला पूजतो, त्याचप्रमाणे वास्तूलाही पूजणं हे एक मॅन्डेटरी आहे.
धूपमाघ्रापयामि, दीपकं दर्शयामि, धूप.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बारीकीने सांगितल्या आम्हाला. आणि सुंदर अशी शॉलही घेतली होती. ही शॉल माझ्या लग्नाची आहे, जी मी मस्तपैकी अशी पाटलीन बायकेसारखी घेतली होती, जी पाटील असताना. आणि ह्या सगळ्या पूजामध्येच वास्तुपुरुष, ज्या घरामध्ये आपण वास्तू वास्तू म्हणतो ते वास्तुपुरुषालाही एका ठिकाणी स्थापन करायचं होतं. त्यासाठी छोटीशी कटिंग करून घेतली. जे आमचे कार्पेंटर होते, म्हणजे जे इंटिरियर होते, त्यांच्याकडूनच एक कॉर्नरला छोटासा एक गड्डा करून घेतला, जिथे सोन्याचा वास्तुपुरुष आम्हाला पुरवायचा होता. आता हे पार्ट आहे वास्तुशांतीच्या पूजेचा, की ह्या घराच्या वास्तूला कोणत्याही प्रकारची अडीअडचणी येऊ नये म्हणून या वास्तुपुरुषाची आम्ही इथे स्थापना केली. योग्य आग्नेय दिशेलाच ती करायची होती आणि ती ती आग्नेय दिशा त्या कॉर्नरला आला. सो ह्या सगळ्या यांनी त्यांनी जशा प्रकारे सांगितली त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या सांगितल्याप्रमाणे एक एक करत गेलो.
त्यानंतर त्यांनी स्वतः पंचधातू आणले होते. पंचधातू म्हणजे पंचरत्न. पंचरत्न म्हणजे पाणी, माणिक, मोती असे मिळून जे असतात ते. मस्त होमही होता. होमसाठी सासूबाईंनी यांनी गावाकडूनच गावरान तुपाच्या गौऱ्या आणल्या होत्या आणि बाकीचं सामान हे सगळं आमच्या पंडितनीच आणलं होतं, जे गुरुजी होते त्यांनीच आणलं होतं. सगळ्या प्रकारे पूजा इतकी सुंदर चालू होती ना की वन बाय वन असं वाटतच नव्हतं आम्हाला की आम्हाला इतका वेळ आम्ही बसू शकेल. पण पूजाच एवढा वेळ चालली, त्यांची सांगण्याची पद्धत एवढी होती ना, आम्हाला एकही मिनटं असा आळस आला नाही. त्यांनी ज्या आपले जे 9 ग्रहाचे 9 पूजा असती, 9 तांबे असते, जेव्हा जेव्हा आम्ही तांब्यांची पूजा करायचो तेही त्यांनी व्यवस्थित छोट्या छोट्या पद्धतीने समजून सांगितलं. शेवटपर्यंत पूजेचा अर्थ काय आहे हा त्यांनी खूप जाणीवपूर्वक आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी समजून सांगितलं, जेणेकरून आम्हाला सगळ्या गोष्टी अशा समजून सांगेल. आणि खरंच तेव्हाच आम्हाला स्वतःच्या पूजेमध्ये बसण्याचं जे महत्त्व काय असतं हे आम्हाला कळालं की या पूजांचं महत्त्व काय आहे. की एरवी खूप ठिकाणी मी पूजा पाहते, एका दिवसात सगळं आवरून घेता, सगळं करता, परंतु आम्ही का 3 दिवस ही पूजा अशी केली, तर हाच त्याचा अर्थ होता की ही पूजा नुसती पूजा नसून आम्हालाही करायची होती. सोबतच त्यांनी संगीतमय वातावरणही ठेवलं. मस्तपैकी त्यांनी पूजेला असं सुंदर असं संगीतमयही केलं होतं, कारण की शेवटी ते चांगलं हाय एज्युकेशन त्यांनी त्यांच्या क्षेत्रात घेतलेलं होतं. त्यांना सगळ्या गोष्टी बारीकीने माहिती होत्या, उच्च शिक्षण प्रदान केलेलं होतं. सो या सगळ्या गोष्टी त्या मस्तपैकी एकामागे एक करतच होते, जेणेकरून आम्हालाही प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेता येईल. आणि हे हवन होतं जिथे आम्ही प्रत्येक वेळेस स्वाहा करायचो. मोस्टली घरातली कोणतीही बाई असो, जिचं कोणतीही घरातली मेन गृहलक्ष्मीने तिचं एकच काम असतं, आपल्या नवऱ्याला हात लावणं. बस हेच पूर्ण पूजेपर्यंत माझं काम होतं. बाकी कशाही प्रकारचं माझं काम नव्हतं. मी फक्त त्यांच्या हाताला हात घालून बसले होते. सो थोडासा हसी मजाकच्या पार्टमध्येच आमचा दिवसही गेला छानसा, कारण की मध्ये मध्ये इतकं 8.5, 9, 10 तास कंटिन्युअस बसणं पॉसिबल नव्हते. मला 2 मुले होते, एक छोटं मुलगा होता, त्यानंतर मुलगी होती, ह्यांचंही मला बघायचं होतं. पण त्यांनी खूप सुंदर प्रकारे अशी सगळ्या गोष्टी बारीकीने आणि व्यवस्थित सुसज्ज पद्धतीने केल्या ना, त्यामुळे आम्हाला असं टेन्शन वाटलंच नाही आणि कोणत्या प्रकारचं आम्हाला बंबार्डिंग झाली नाही. तर त्यांच्या पूजा करण्याची पद्धत खूप होती आणि वास्तुपूजा खरंच पहिल्यांदा स्वतः अनुभव घेतल्यामुळे एक वेगळीच फिलिंग आली की आपल्या घराच्या वास्तूची पूजा आपण करत आहोत. सो कोणाचंही घर छोटं असो, मोठं असो, कसंही असो, आपल्या घराची वास्तुशांती पूजा ही नक्की करावी. छोटी न करता जी शास्त्र पद्धत आहे ती तरी नक्की करावी. सो अशा प्रकारे आमचा हा दुसराही दिवस होता.
आम्ही मस्तपैकी गेटअप छान असा केशरी कलरचं कॉम्बिनेशन दोघांनीही केलं होतं. पहिल्या दिवशी नऊवारी नेसली होती मी, जेव्हा मला कलश पूजन झालं होतं. त्यानंतर गृहप्रवेश होता आणि हाताचे ठसे उमटायचे होते. ह्या सगळ्याला मी पहिल्या दिवशी नऊवारी आणि दुसऱ्या दिवशी काठापदराची साडी घातली. सो कॉम्बिनेशन एवढं सुंदर झालेलं होतं ना की मलाच माझी खूप अशी छान वाटत होती. आणि मध्ये मध्ये भरपूरशा गोष्टी होत्या ज्या आम्हाला करायच्या होत्या, त्याही
आम्ही नेहमी असं बघायचो की स्वाहा म्हणता, ह्या गोष्टी म्हणता, तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं असतं. पण जेव्हा स्वतःची पूजात आपण बसतो आणि जेव्हा पंडित स्वाहा म्हणता तर त्यामधून वेगळीच एक एनर्जी येते. मला माहीत नाही, पण त्यावेळेसचं वातावरण इतकं आनंदीमय झालं होतं. 2 दिवसाच्या पूजेने आम्हाला इतकं प्रसन्न वाटलं. आम्ही इतकं थकलेलो होतो, कारण की कंटिन्युअसली 1 महिन्यापासून आम्ही घराच्या फर्निचरसाठी दोघंही नवरा बायको मुलांसहित आम्ही खूप फिरलो आणि एवढं एक्झर्शन करून कसं आमच्याकडून मॅनेज होईल हे आम्ही विचार करून करूनच दोघं फार वेडं होऊन जायचं. पण फायनली तो दिवस आला आणि सगळ्या गोष्टी सुरळीतपणे पार पडत चालल्या. ते म्हणताना कुणालाही जरी आपली काळजी नसली तरी परमेश्वराला ही नक्कीच आपली काळजी असते आणि तोच आपल्याला अशी ताकद देतो की या सगळ्या गोष्टीमधून लढायची. आम्ही दोघंही म्हणजे आजारीच पडलेलो होतो, पण तरीही हॉस्पिटलला जाऊन एक एक इंजेक्शन घेऊन, सलाईन घेऊन आम्ही पूजेला बसलेलो होतो. कारण की एक दीड महिन्याचं एक्झर्शन आम्हाला खूप झालं होतं. घरातली शॉपिंग, सगळ्या गोष्टी, पाहुण्यांचं नियोजन, जेवण पद्धत, हॉल बुकिंग, घरातले सगळं व्यवस्थितपणे बघणं, ह्या सगळं आमच्या दोघांवरच जॉब होतो. प्लस हे सगळं ऑफिस सांभाळून आम्ही केलं. हे तुम्ही सगळ्या ब्लॉगमध्ये बघतच असाल. सो ही पूजा आमच्यासाठी खरंच खूप सुंदर होती आणि त्यांनी ज्या प्रकारे केली तीही खूप सुंदर होती. आम्हाला वाटलं नव्हतं की आमच्या पूजेला एवढा वेळ लागेल तर आम्ही खूप थकून जाऊ, आमची कॅपॅसिटी राहील का नाही राहील हेही आम्हाला वाटायचं. पण असं काही घडलं नाही. जेव्हा पूजा सुरू व्हायच्या तेव्हा आम्हाला इतकं प्रसन्न वाटायचं आणि जेव्हा संपायची तेव्हाही आम्ही तितकेच प्रसन्न होतो. तर प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीचा आम्ही तिथं अनुभव घेतला, प्रत्येक मंत्राचा अर्थ जाणून घेतला, प्रत्येक स्वाहाच्या मागचंही काय महत्त्व आहे तेही जाणून घेतलं आणि जवळपास आम्ही 1000च्या वर स्वाहाही केलं. त्यानंतर कुंकुमार्जनही केलं, ज्यासाठी आमच्या घरच्याही बायका होत्या. कुंकुमार्जन करताना 1000 वेळेस आम्ही कुंकुमार्जन स्वाहा असं म्हणत गेलं, अच्युतम असं म्हणत गेलं. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ह्या 2 ते 3 दिवसामध्ये एवढ्या घडल्या ना की नुसत्या घडायच्या म्हणून घडल्या नाही, तर त्या समजूनही आम्ही घेतल्या. ही पूजा अशीच चालू असताना सगळी व्यवस्थितपणे आणि शेवटच्या एंडला पूजा सुरू झाली होती. सो तेव्हा आम्हाला
एक एक गोष्ट समजत गेली की वास्तुपुरुष का त्याच दिशेला हे करत असता, काच आपल्या हाताचे ठसे उमटवता, काच गृहप्रवेशचा कलश डोक्यावर घेऊन आपण फिरत असतो. सो तुमची वास्तुपूजा करत असताना नक्कीच तुमच्या गुरुजीकडून सगळ्या गोष्टी माहीत करून घ्या, कारण की आमच्या गुरुजींनी आम्हाला सगळ्या गोष्टी नीट आणि क्लीन पद्धतीने सांगितल्या होत्या. कारण की पूजेला बसायच्या सुरुवातीलाच आम्ही म्हणलो की आम्ही दोघंही वर्किंग आहोत, तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार करणार, पण आम्हाला त्याचा अर्थही तुम्ही सांगत चला, कारण की जेणेकरून आम्हाला आयुष्यभरासाठी ते कळेल तरी. आणि एक्झॅक्टली त्यांनी तसंच एक्झिक्युटिव्ह केलं. जशा जशा पूजा होत गेल्या, भली पूजा उशीरपर्यंत चालली, डिले होत गेल्या, पण प्रत्येक गोष्ट बोलतानाही ते इतके सुसंस्कृत आणि शुद्ध भाषेत बोलत होते ना की आम्हाला सगळं समजत होतं. अग्नीचा जो प्रवाह होता तोही इतका सुंदरपणे लाल भडक होता ना की अशी पॉझिटिव्ह एनर्जीच घरामध्ये पूर्ण फिरत होती. त्यातूनच आम्हाला दोघांनाही प्रसन्नतेचं वातावरण सगळ्या घरामध्ये फिरतच होतं. होम झाला, नवचंडी झाली, नवग्रह झालं, सगळ्या पूजा हे one by one, one by one शेवटच्या टप्प्यालाच चालल्या होत्या. अग्नीचा प्रलोभ इतका सुंदर होता ना की त्यामध्ये स्वाहा करतानाही वेगळाच आनंद होत होता. आता शेवट होता ते वास्तुपुरुष. त्यांनी सोन्याचा वास्तुपुरुष करून आणला होता आणि त्यासोबतच 5 धातू होते, तेही धातू हे ब्राह्मण होते आमचे, त्यांनीच आणले होते. कारण की या धगधगत्या पूर्ण याच्यामध्ये आम्हाला आमच्या एक्झर्शनमध्ये खूपशा गोष्टी सुटून जाईल असं वाटायची, म्हणून खूपशा गोष्टी आम्ही त्यांनाच सांगितल्या होत्या की तुम्ही करा म्हणून. बाल्कनीमधूनचं वातावरण इतकं सुरेख होतं. दुपारचं धगधगतं ऊन होतं, पण वातावरण खरंच खूप सुंदर होते.
पाहिजे असं शास्त्र आहे.
आणि हाच तो कोना जिथे ते आम्हाला एक एक गोष्ट समजून सांगत होते की वास्तू.
म्हणजे तर प्रत्येक देव आहे ना त्याच्यात 81 देव, जेव्हा मी ते प्रत्येकच म्हणतो शिखिने नमः, त्या सगळ्या 81 देवतांची मी नावं घेऊन तिथं त्यांची स्थापना आपण केली होती, त्यांचं हवन पण केलं. ते हवन केल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, याची स्थापना त्या ठेवतो तिथे प्रतिमा ठेवा ठेवताना पालथी इकडे बघा, मी सांगतो तुम्हाला.
उलटी कसं?
हे बघा, हे तोंड इकडं कोपऱ्यात आलं पाहिजे ईशान्य. तशीच टेकवा खाली.
तशीच तशीच ठेव.
हा टेकवा तिथं खाली. हा तिरकी करा.
इकडे तिरपी.
हा अशी ठेवा. वास्तुपुरुषस्य भूषया विरत्मगृहमध्ये धनधान्यादी समृद्धता कुरु कुरु सर्वदा स्वाहा.
ठीक.
तशीच.
सो अशा प्रकारे आमची पूजा ही पूर्ण संपन्न झाली. शेवट झाला तो आरतीने. घरी मुले सगळे जुन्याच घरी होते, कारण की मुलांनाही सांभाळ करणं तितकं डिफिकल्ट होतं. म्हणून वहिनी, माझी जाऊ हे सगळेजण त्यांचा तिकडेच त्यांना थांबून ठेवलं, कारण की ते जर दोघं आले असती तर पूजा झालीच नसती. आणि कशी वाटली आमची वास्तुशांतीची पूजा हे नक्कीच मला ब्लॉगमध्ये कमेंट करून सांगा. सो सबस्क्राईब करा. माझ्या नवीन घराच्या अपडेटसोबत मी परत येईल नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय.